नमस्कार मंडळी. स्वामींनी त्यांच्या प्रकटीकरणाच्या तिथीपासून पुन्हा एकदा साऱ्या विश्वाला नवचैतन्याने भरून टाकलं. सारं विश्व स्वामीमय झालं. शांत एकांत साधून स्वामींचं नामस्मरण चालू होतं, तर श्वास थोडासा कोंदटल्यासारखा झाला. का? कशामुळं? विचारांमुळं का आणखी कोणतं कारण? थांबून पाहिलं तर दोन खिडक्या ज्या होत्या त्या बंद होत्या. त्यामुळे वातावरणातला कोरडेपणा, जिवंतपणा किंवा ऑक्सिजन त्याची पातळी कमी झाली होती. आणि या घुसमटलेल्या स्थितीत एक विचार आला. माणसाला मन, दोन डोळे, दोन कर्मेंद्रिय आणि विचार, अर्थात तेही दोन. जरी ते अनेक प्रकारे प्रकटत असले तरी ते दोनच अर्थात, म्हणजे दोनच असतात, चांगले आणि वाईट. याच विभागात त्यांचं विभाजन झालेलं असतं. कारण काय असतं, तुम्ही फक्त एकाच बाजूने विचार करायला लागला तर तुम्हाला दुसरी चांगली किंवा लपलेली बाजू कळणार नाही. आपल्या साध्या घराला सुद्धा खिडक्या यासाठीच दिलेल्या असतात. एका बाजूने स्वच्छ हवा तर दुसऱ्या बाजूने त्या हवेत किंवा खोलीत साचलेलं मळब दूर निघून जावं आणि हवेतला ऑक्सिजन जो आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे त्याने ती खोली भरून जावी. किती साधी गोष्ट आहे ना. आपणच आपल्या देहमनाला उभं करतो आणि कित्येक वेळा विचार अविचार, सुख दुःख, भलेभुले प्रसंग, आसक्ती निरासक्ती, प्रेम लोभ मद मोह मत्सर, एवढंच काय खूप निराशा आणि अनेक विविध रंगांचे भावनांचे येणारे विषयांचे वारे कुठेतरी अडवतो आणि मग आपला जीव त्यात घुसमटायला लागतो. आपल्या मनाची तावदनं स्वच्छ मोकळी हस्ती खेळती केली तर मग या विषयांचा वारा एका बाजूने जर आला तर तो दुसऱ्या बाजूने निघून जाईल, कारण तो तसा सोडायलाच हवा. म्हणजेच आपलं मन, आपलं हृदय सुविचाराने, निस्वार्थ निरपेक्ष अशा ऑक्सिजनने भरून जाईल. एक नवचैतन्य आपल्याला मिळेल. सारे संत हेच तर सांगतात, तुझ्या देहमनाच्या खिडक्यांवर साचलेलं अपेक्षांचं अविचारांचं झाकण काढून टाक, अज्ञानाचं झाकण काढून टाक. ज्ञानाचा, श्रद्धेचा, भक्तीचा वारा तुझ्या प्रत्येक श्वासाबरोबर तुझ्या देहात सामावू दे. त्याचा कण कण तुम्हाला ऊर्जा देऊन जाईल. आणि हे सहज सोपं साधतं कशाने, तर नामाच्या साह्याने. नामाच्या साह्यानेच हे मळब दूर होत असतं. कारण नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे. अर्थात ती मरुत शक्ती देहात काम करायला लागते.
आपल्या अज्ञानाच्या लंकेला बुद्धिमतां वरिष्ठ स्वच्छ करतात त्यांच्या अस्तित्वानं. तेव्हा आपण ही खुल्या दिलानं, खुल्या मनानं आपली ही मळभानी काळपटलेली सगळी तावदानं, अर्थात आवागमन करणारी बाजू स्वच्छ करू आणि त्यात नामचैतन्याचा मरुत साठवू. तेव्हा बोला श्री स्वामी समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम.